नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2024चा ज्याप्रमाणे पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झाली आहे, त्याचप्रमाणे अखेर धान बोनसच्याही वाटपाला सुरुवात झाली आहे. कारण काही जिल्ह्यामधील खूप शेतकरी कमेंट करत आहेत की आमचं बोनस येत आहे, परंतु प्रत्येक कमेंटमध्ये अशा बातम्या होत्या की गडचिरोली जिल्ह्याची बातमी सांगता, गोंदिया जिल्ह्याची बातमी सांगता, या जिल्ह्यामध्येच पडतो, परंतु इतर जिल्ह्याच्या बातम्या का सांगत नाहीत, अशाही काही शेतकऱ्यांच्या कमेंट होत्या. परंतु शेतकरी मित्रांनो, आता काळजी करायची काहीही गरज नाही आहे. जे शेतकरी धान बोनसपासून वंचित आहेत त्या सर्व शेतकऱ्यांचे बोनसचे पैसे येणार आहेत. राज्य शासन टप्प्याटप्प्यानं जे बोनसचे शेतकरी अडकलेले आहेत त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर धान बोनस हेक्टरी 20,000प्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यावर टाकला जाणार आहे. त्यामुळं खूप शेतकरी असे आहेत की काही शेतकऱ्यांनी अशा कमेंट केल्या की आमचं बोनस अजून आलेच नाही. पण अशा मूळ ह्या गोष्टी अशा आहेत की काही शेतकऱ्यांचं व्हेरिफिकेशन होणं बाकी आहे, काही शेतकऱ्यांची नावं ब्लॅकलिस्टमध्ये गेलेले आहेत, त्यामुळं काही शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम धान बोनससाठी होत आहे. आता कालचीच गोष्ट आहे की काल 19 तारीख होती. काल 19 तारखेला नागपूर जिल्ह्याच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडलेले आहेत आणि काही शेतकऱ्यांच्या अजून पडायचे बाकी जरी असले तर ते पडणार आहेत. कारण डायरेक्ट शेतकऱ्यांना आपल्याला कमेंटच्या माध्यमातून सांगितलं की काल मला धानाचा बोनस मिळाला. नागपूर जिल्ह्यामधले अपडेट आहे, कारण नागपूर जिल्ह्याची अपडेट आपण एकदा पण दिलेली नव्हती आणि नागपूर जिल्ह्याची अपडेट ही येत आहे, कारण नागपूर जिल्ह्याच्या शेतकऱ्यांच्या खात्यावरही पैसे पडायला सुरुवात झालेली आहे. कारण आता राज्य शासन टोटल रक्कम जितकी राज्य शासनाच्या माध्यमातून नागपूर जिल्ह्यातील जे बाधित शेतकरी होते, जे धान बोनससाठी पात्र होते, त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर धान बोनस वितरित करण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. त्याचबरोबर भंडारा जिल्ह्याची ही अपडेट आहे. भंडारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आपल्याला कमेंट करून सांगितलेलं आहे की आमचा धान बोनस परवाच्या दिवशी जमा झालेला आहे. त्यामुळं भंडारा असो, पालघर असो, नाशिक असो, जे जे जिल्हे इतर उर्वरित राहिलेले आहेत धान बोनसपासून वंचित, त्या सर्व जिल्ह्यांच्या खात्यावर धान बोनस टाकला जाणार आहे. त्यामुळं टप्प्याटप्प्याने त्यांच्या खात्यावर पैसे पडणार आहेत. आता खूप शेतकऱ्यांचे पैसे धानाचे अडकलेले आहेत, त्यांना पैसे अजून आलेले नाहीत. पण त्यांचा मूळ प्रॉब्लेम हा आहे की त्या शेतकऱ्यांचं व्हेरिफिकेशन झालेलं नसेल, काही शेतकऱ्यांचं व्हेरिफिकेशन झालेलं आहे. ज्या शेतकऱ्यांचं व्हेरिफिकेशन झालेलं आहे तर त्यांचं व्हेरिफिकेशन करून त्यांच्या खात्यावर पैसे टाकण्याची प्रक्रिया चालू आहे. परंतु खूप शेतकऱ्यांच्या अशाही कमेंट होत्या की आमचं व्हेरिफिकेशन झालेलं नाही, आम्हाला पैसे पडतील का नाही. ज्या शेतकऱ्यांचं व्हेरिफिकेशन झालेलं आहे त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर धानाचा बोनस पडला जाणार आहे. त्यामुळं आपल्याला मुख्यत्वे करून आपण कमेंटमध्ये ज्या शेतकऱ्यांनी सांगितलं की भंडारा जिल्ह्यातील आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडले, त्यामुळं भंडारा जिल्ह्यातील इतर जे शेतकरी अजूनही राहिलेले आहेत त्याही शेतकऱ्यांच्या खात्यावर बोनसची रक्कम पाठवली जात आहे. त्यामुळे लवकरच तुमच्याही खात्यावर पैसे पडून जाणार आहेत. महत्त्वाचा मुद्दा होता म्हणजे तो नागपूर जिल्ह्याचा. नागपूर जिल्ह्यातील एकही अपडेट अशी नव्हती की धानाचं बोनस पडले की नाही, कारण धान बोनससाठी नागपूर जिल्ह्यातील भरपूर शेतकरी होते.
बोललं जात होतं की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, परंतु नागपूर जिल्ह्यामध्येच बोनसचे पैसे येत नाहीत. तर खूप शेतकऱ्यांच्या अशा कमेंट येत होत्या. अखेर त्या शेतकऱ्यामधून एका शेतकऱ्याने कमेंट केली की काल 19 तारखेला नागपूर जिल्ह्यामध्ये पैसे वाटपण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झाली आणि त्यांनी माझा बोनस पडला असं कमेंटही केलं आहे. कारण आपण थंबनेलला स्पष्ट त्यांची कमेंट, भंडारा जिल्ह्यातली कमेंट टाकलेली आहे आणि नागपूर जिल्ह्यातली ही कमेंट आपण डायरेक्ट थंबनेललाच ठेवलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना वाटत असेल की भंडारा जिल्ह्यातील पैसे पडत नाहीत, नागपूर जिल्ह्यातील पैसे पडत नाहीत, ह्या भरपूर शेतकऱ्यांच्या कमेंट होत्या. तर त्या शेतकऱ्यांचे डायरेक्ट आपण कमेंटच थंबनेलला लावलेले आहे. त्यामुळे नागपूर जिल्ह्यातील पैसे पडायलाही सुरुवात झालेली आहे कालपासून आणि भंडारा जिल्ह्यातीलही शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडायला सुरुवात झाली आहे. कारण या अगोदर आपण गडचिरोली असो, भंडारा असो, गोंदिया असो, या भरपूर जिल्ह्याच्या अपडेट आपण धान बोनसच्या घेतलेल्या होत्या. परंतु नागपूर आणि भंडारा या दोन जिल्ह्याच्या अपडेट मिळत नव्हत्या. तर डायरेक्ट शेतकऱ्यांनी स्पष्ट केले की आमच्या खात्यावर पैसे पडलेत. त्यामुळे इतरही जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडायचे बाकी राहिलेत, भंडारा असो, नंतर नागपूर असो, याही शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरात लवकर पैसे पडतील. कारण हेक्टरी 20,000च्या मर्यादेत, 2 हेक्टरच्या मर्यादेत हे पैसे आहेत आणि तेही पैसे त्यांच्या खात्यावर पडणार आहे. आता महत्त्वाचा मुद्दा राहिला याच्यामध्ये वनपट्टाधारक, जे वनपट्टाधारक आहेत आणि नोंदणी केलेली आहे परंतु माल विकलेले शेतकरी. महत्त्वाचा मुद्दा, राज्य शासनाचे यावेळेस पैसे टाकताना एकच मुद्दा उचलून धरलेला होता, तो म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी मालही विकलेला आहे व रजिस्ट्रेशन केलेलं आहे, नोंदणी केली आहे, अशा शेतकऱ्यांना जास्तीत जास्त प्राधान्य देऊन त्यांच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे टाकले जात आहेत. त्याचबरोबर वनपट्टाधारकांनाही सध्या प्रतीक्षेचीच वेळ करावी लागणार आहे. कारण वनपट्टाधारकांना अजून कमीत कमी 8 ते 10 दिवस तर थांबावं लागणार आहे, कारण त्याबाबत अजून कुठलाही निर्णय झालेला नाही. आणि जे फक्त धान विकलेले नाही आहेत परंतु नोंदणी केलेली आहे यांनाही पुढील 10 दिवसापर्यंत तर अजून अपडेट नाही आहे. कारण या 8 ते 10 दिवसामध्ये याबाबत ही मोठी अपडेट येईल. तात्काळ आपण व्हिडिओ बनवून चॅनलवर टाकूच, परंतु सध्या तरी जे वनपट्टाधारक आहेत त्यांना सध्या तरी प्रतीक्षाच करावी लागणार आहे, कारण त्याबाबत योग्य तो निर्णय होऊन तात्काळ त्यांच्याही खात्यावर पैसे टाकले जाणार आहेत. त्यामुळं उर्वरित जे वनपट्टाधारक राहिलेले आहेत, परत त्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी धान दिलेलं नाही परंतु नोंदणी केलेली आहे, अशाही शेतकऱ्यांना सध्या प्रतीक्षाच करावी लागत आहे. परंतु याही शेतकऱ्यांना बोनस मिळणार आहे. त्याचबरोबर वनपट्टाधारक शेतकऱ्यांच्याही खात्यावर पैसे मिळणार आहेत. त्यामुळं या शेतकऱ्यांनी कन्फ्यूज होण्याची गरज नाही, लवकर त्यांच्या खात्यावर पैसे येऊन जातील. आजच्या व्हिडिओ बनण्याचं कारण म्हणजे आजची अपडेट होती नागपूर आणि भंडारा जिल्ह्याची, कारण नागपूर आणि भंडारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आपल्याला कमेंट केले की डायरेक्ट आम्हाला काल पैसे पडलेले आहेत, त्यामुळं प्रक्रिया थांबलेली नाही आहे. इतर ज्या जिल्ह्यातील गोंदिया असो, गडचिरोली असो, पालघर असो, नाशिक असो, चंद्रपूर असो, भंडारा असो आणि आजचा जो जिल्हा आपण घेतला नागपूर जिल्हा, या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर जे पात्र शेतकरी आहेत त्या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे टाकण्याची प्रक्रिया अजूनही चालू आहे, प्रक्रिया बंद झालेली नाही. त्यामुळे उर्वरित जेही अजून धान बोनसपासून वंचित शेतकरी आहेत त्यांच्याही खात्यावर लवकरात लवकर हे पैसे पडून जाणार आहेत. त्यामुळं नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी कमेंट करून सांगितले की आमचा बोनस काल पडला, काल 19 तारीख होती, काल 4च्या सुमारास त्यांच्या खात्यावर पैसे पडायला सुरुवात झाली. त्यामुळे नागपूर जिल्ह्यातील इतरही शेतकऱ्यांच्या खात्यावर काल पैसे पडले असतील, तुम्ही चेक करून बघा, आपलं बँक अकाउंट चेक करा. त्यानंतर भंडारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आपले बँक अकाउंट चेक करा, जे पात्र शेतकरी आहेत त्यांच्या खात्यावर पैसे पडायला सुरुवात झाली आहे. आणि उर्वरित जे जे शेतकरी अजूनही धान बोनसपासून वंचित आहेत त्यांच्याही खात्यावर निधी वर्ग होताच तात्काळ त्यांच्याही खात्यावर पैसे पडून जातील. महत्त्वाची गोष्ट तर यामध्ये जे शेतकरी ब्लॅकलिस्टमध्ये गेलेत त्यांचा प्रश्न महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांचं व्हेरिफिकेशन झालेलं नाही त्याही शेतकऱ्यांचा प्रश्न महत्त्वाचा आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांचं व्हेरिफिकेशन होईल, ब्लॅकलिस्टमधून बाहेर पडतील तेव्हा त्यांच्याही खात्यावर हेक्टरी 20,000 प्रमाणे 2 हेक्टरच्या मर्यादेत लवकरात लवकर बोनस मिळून जाणार आहे. त्यामुळे जे शेतकरी म्हणत होते की भंडारा जिल्ह्यातील dhan bonus कधी येणार, नागपूर जिल्ह्यातील dhan bonus कधी येणार, त्यांच्यासाठी की आजची अपडेट बनवली. डायरेक्ट आपल्याला शेतकऱ्यांनीच कमेंट करून सांगितलं की आमच्या खात्यावर आज पैसे पडले. त्यामुळे 19 तारखेच्या डेटमध्ये काल नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भरपूर पैसे पडलेले आहेत, त्यांनी आपले खाते चेक करावं. आणि ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावर अजूनही पैसे पडलेले नसतील त्यांनीही त्यांची प्रतीक्षा लवकरच संपेल आणि त्यांच्याही खात्यावर पैसे पडून जातील. त्याचबरोबर भंडारा जिल्ह्यातील शेतकरीही जे उर्वरित राहिलेले आहेत त्यांच्याही खात्यावर पैसे पडून जाणार आहेत. जे शेतकरी अजून वंचित आहेत त्यांचेही कुणाचं बँक व्हेरिफिकेशन असून कुणाचं काही वैयक्तिक प्रॉब्लेम असेल तो सॉल्व्ह होताच तात्काळ त्यांच्याही खात्यावर पैसे धानाचे पडून जाणार आहेत. त्यामुळे धान बोनसधारकांना मी म्हणतो 60 ते 70% तर वाटप पूर्ण झालं आहे. आता उर्वरित जे फक्त नोंदणी केलेले आहेत आणि माल विकलेला नाही असे काही शेतकरी राहिलेले आहेत. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांनी धान विकलेलं आहे आणि नोंदणी केली असेही शेतकरी थोडेफार राहिलेले आहेत. आणि त्याचबरोबर वनपट्टाधारक याही शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरात लवकर पुढील या आठवड्यामध्ये पैसे पडून जातील अशी अपडेट आहे. त्यामुळे लवकरात लवकर जे उर्वरित शेतकरी राहिलेत त्यांनाही पैसे मिळून जाणार आहेत. हीच एक अपडेट द्यायची होती की नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांची की dhan bonus नागपूर जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झाली आहे, भंडारा जिल्ह्यामध्येही पैसे वाटपाला सुरुवात झाली आहे. त्यामुळे उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरात लवकर पैसे येऊन जातील. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. इतर जिल्ह्याचे अपडेट येतात जे उर्वरित शेतकरी धान बोनसपासून वंचित राहिले तात्काळ आपण व्हिडिओच्या माध्यमातून अपडेट दिली जाईल. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवीन व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा व नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.